तर आज मी करणार आहे मस्तपैकी श्रावण महिन्यातील वाटण. म्हणजे कोण कोण कांदा लसूण खात नाही तर त्याच्यासाठी हे वाटण आहे. तर बिना कांदा लसूणचं आपण हे वाटण करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये दोनशेपेक्षा भाज्या आपण करू शकतो. तर त्याच्यासाठी मी इथं चिमूटभर हिंग घेतलं आहे आणि हे काजू मी रात्रभर भिजत घातले होते. काजू आणि तीळ हे रात्रभर भिजत घातलं होतं. जर तुम्हाला दुपारी करायचं असेल तर तुम्ही सकाळ सकाळ गरम पाण्यामध्ये भिजत घालू शकता. तर त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसुद्धा पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं नाही आहे, सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता इथं खडे मसाले घेतलेत. तर बघू शकता इथं धने घेतलेत एक चमचा, दालचिनी, जिरे, चक्रीफूल, लवंग, काळी मिरी, मोठी विलायची, छोट्या तीन विलायची आणि अर्धा चमचा खसखस. तसंच इथं मी चार टोमॅटो असे कट करून घेतलेत. तसंच कोथिंबीर कोथिंबीर देठासोबत घेतली आहे. तसंच चार पाच तुकडे अद्रकचे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी कढईमध्ये तेल टाकून घेते आणि हे वाटण आपण आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो, म्हणून आपल्याला ह्या वाटणाला तेल जास्त लागणार आहे. तर व्हिडिओमध्ये जास्त कोणाकोणाला तेल आवडत नाही, पण ह्या रेसिपीला तेल जास्त लागणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण तेल टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये जे खडे मसाले आपण घेतलेत ते टाकून घ्यायचेत. तसंच काजू मी भिजत ठेवले होते रात्रभर, काजू आणि तीळ ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आता आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. काही काही जणांचं वाटण खराब होतं, तर वाटण खराब व्हायचं कारण तेच आहे की वाटणमध्ये पाणी राहतं. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी थोडंसुद्धा ठेवायचं नाही आहे. एकदम असं आपल्याला एक छान असं परतून घ्यायचं आहे. सगळं पाण्याचं प्रमाण ह्याच्यामधलं संपलं पाहिजे असं आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं छान असं हलवून परतून घेणार आहे मोठ्या गॅसवरती. तर हे परतून झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो घेतले तिथं मी छानपैकी चार कापून, तर आता हे टोमॅटो ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर टोमॅटोला पाणी सुटतं, पण हे पाणीसुद्धा आपल्याला सगळं परततानाच आटवून घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्येच आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि पाणी पण आपल्याला संपूर्ण आटून घ्यायचं आहे, पाणी थोडंसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर बघू शकता टोमॅटोला असं पाणी सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्येच मी मीठ टाकून घेते. मीठ आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचं आहे.
तर ह्याच्यामध्ये प्रमाणानुसार मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर ना सुद्धा ह्याला पाणी सुटेल. तर आता आपण हे छानपैकी मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. पाणी आटेपर्यंत मीडियम ग्लॅ गॅसवरती मी हे आटून देणार आहे. तर बघू शकता पाणी सुटलेलं आहे. तर हे छानपैकी आपण तडतडीत परतून घ्यायचं. त्याच्यासाठी ह्याच्यावर मी झाकण ठेवून आता आपल्याला हे आटून द्यायचं आहे. त्याच्यामधलं पाणीचं प्रमाण सगळं आपल्याला कमी करायचं आहे. तर पाच मिनटं हे बारीक गॅसवर मी झाकून ठेवते. तर बघू शकता पाच मिनटानंतर ना ह्याच्यामधलं पाणी आटलेलं आहे, तरी थोडंफार पाणी आहेच. तर आता आपण हे परत एकदा मोठ्या गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. आणि थोडंफार पाणी राहिलं तरी काही हरकत नाही. आपण पुढं मी रेसिपीमध्ये तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, पुढं मी सांगणारच आहे. तर आता आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. तर बघू शकता पाण्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. तर आता ह्याच्या ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. तर कोथिंबीर देठासोबत टाकलेली आहे. तर आता छानपैकी आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे वाटण आता झालेलं आहे आपलं. तर आता हे पूर्णपैकी छान असं थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम वाटण आपण वाटल्याने आपलं वाटण लवकर खराब होतं, तर तसं करायचं नाही आहे. आपल्याला हे पूर्णपैकी छान असं थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मी हे छान असं थंड करायला ठेवून देते. तर बघू शकता छान असं आपलं हे वाटण थंड झालेलं आहे. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान अशी ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी टाकायचं नाही आहे. ह्याच पाण्यामध्ये म्हणजे जे आपलं टोमॅटोचं पाणी थोडंफार सुटलं होतं त्याच पाण्यात आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये नीट वाटण होत नसेल तर तुम्ही थोडं थोडंसं टाकून हे थोडा थोडा मसाला टाकून छानपैकी वाटून घ्यायचं आहे. बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर मी हे पाणी न टाकता वाटून घेते.
तर बघू शकता थोडंसं वाटल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला कलर छान येईल ग्रेव्हीला. तर ह्याच्यामध्ये दोन चमचे मी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तर आता छानपैकी आपण वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं बारीक अशी पेस्ट मी वाटून घेतलेली आहे. आणि इथं दुसऱ्या साईडला आपण ज्या कढईमध्ये मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तर इथं तीन ते चार पळी मी तेल टाकून घेणार आहे मसाला परतण्यासाठी. तर तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. तर चिमूटभर हिंग घेतलं होतं, ते हिंग मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि हिंग छानपैकी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ते परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकून छान असं वाटून परतून घ्यायचं आहे. जर तुमच्या मसाल्यामध्ये पाणी थोडंफार राहिलं असेल किंवा तुम्ही मसाला वाटताना थोडंफार पाणी टाकलं असेल तर आपल्याला ही ही पद्धत नक्कीच करायची आहे. तेलामध्ये टाकून परतून घ्यायचं नक्कीच आहे. जर तुमच्या मसाल्यामध्ये थोडंफार पाणी राहिलेलं असेल तर ही पद्धत म्हणजे किंवा ही स्टेप आपल्याला नक्कीच पूर्ण करायची आहे. तर ही छानपैकी तेलात टाकून आता ह्याला परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्याच्यामधलं पाण्याचं प्रमाण सगळं कमी होत नाही आणि ग्रेव्हीला छानपैकी तेल सुटत नाही तोपर्यंत हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी छानपैकी हे परतून घेणार आहे. तर बघू शकता छानपैकी आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपली ही ग्रेव्ही परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर छान अशी आता ही मिक्स करून घ्यायची आपण आणि गॅस बंद करून घेऊया. तर बघू शकता मस्तपैकी बिना कांदा लसूणची ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर श्रावण महिन्यात तुम्ही ह्या ग्रेव्हीपासून खूप साऱ्या भाज्या तयार करू शकता, जसं की बटाटा, वांग, मिसळ अशा खूप साऱ्या भाज्या आहेत. जर तुम्हाला सॅम्पलमध्ये भाजी हवी असेल तर मी ह्याचा व्हिडिओ दुसरा यूट्यूब चॅनलवरती टाकेन, नक्कीच टाकेल, नक्कीच व्हिडिओ बघा ह्याच्यापासून भाजी कशी बनवायची. तर ही ग्रेव्ही नक्कीच घरी ट्राय करा आणि आठवडाभरासाठी ही ग्रेव्ही तयार करून ठेवा. श्रावण महिन्यासाठी स्पेशल ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.